आज आपण माझ्या आईच्या हाताची गावरान पद्धतीने बनवलेली चुलीवरची मटणाची भाजी कशी बनवताय ते बघतोय. गॅसवर बनवलेल्या भाजीमध्ये कितीही मटेरियल टाकलं, कितीही वस्तूचा वापर केला, पण चुलीच्या भाजीची मात्र सरच येणार नाही. तर चला मग करूया अगदी गावरान पद्धतीने बनवलेली मटणाची भाजी. तर इथं 4 जणांसाठी मटणाची भाजी बनवतोय, त्यासाठी 3 पाव मटण घेतलेलं आहे आणि मटण शिजवण्यासाठी गरम पाणी ठेवलेलं आहे. मटण शिजवताना गरम पाण्याचाच वापर करायचा. तर आता गरम पाणी आपल्या इथं होतंय आणि आई मटणाला स्वच्छ 2 पाण्याने धुत आहे. सुरुवातीला एक पाणी असं फेकलं आणि दुसरं पाण्याने धुते. काही जण मटण जास्त धुत नाही, एकच पाणी धुतात. मटणला लावण्यासाठी अद्रक आणि लसूण कुटून घेत आहेत. आणि इथं गरम पाणी होतंय तर चुलीमध्येच एक वाटी खोबऱ्याची तिला तुकडे करून असं भाजून घेतलं आणि 4 मध्यम आकाराचे कांदे देखील चुलीमध्ये भाजायला टाकलेले आहेत. गावरान पद्धतीने म्हणतोय म्हणून सगळं कुटूनच आपण करतोय. अद्रक लसूण कुटून घेतलं आईने आणि ते मटणाला लावलं. अर्धा ते पाव चमचा हळद पावडर लावलेला आहे. छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि मी इथं अर्धा लिंबूचा रस टाकत आहे. लिंबूमुळे लवकर मुरलं जातं मटण आणि लवकर शिजतं देखील. लिंबूच्या जागेवर तुम्ही दही देखील टाकू शकता. 4 ते 5 चमचा दहीचा वापर करायचा. आता हे मिक्स केल्यानंतर आपण असं याला मुरू देऊ, तोपर्यंत मसाल्याची तयारी करूया. तर इथं 4 चमचे धने घेतलेले आहेत, 2 तेजपत्ता, पाव चमचा एवढं जायफळचं पावडर म्हणजे जायफळला किसून घेतलं आहे, अर्धा ते 1 चमचा शहाजिरं, 1 चमचा खसखस, अर्धा ते 1 इंच एवढे दालचिनी, 2 चक्रीफूल, नागमोथी ते घेतलेलं आहे पाव चमचा, 3 हिरवी वेलची, जावित्री घेतलेली आहे आणि मिरी घेतलेली आहेत पाव चमचा आणि दगडफूल घेतलेला आहे. आता हे अख्खे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत अर्धा मिनटासाठी. आता तवा चांगला असं तापलेला आहे, त्यामुळे खूप जास्त जाळ न करता अगदी हलकासा सुगंध येईल एवढं भाजून घ्यायचं आहे. आता फ्रेश मसाल्याची चव म्हणजे खूप छान लागते, म्हणून विकतचा आपण जो मसाला वापरतो तो न वापरता असा फ्रेश मसाला तयार करून मग भाजीमध्ये टाकायचा. कांदेही आपल्या इथं भाजून झालेले आहेत आणि खोबरं आणि अख्खा मसाला आपला तयार आहे. मटण शिजवायला घेऊया. त्यासाठी आईने इथं 2 मोठे चमचे एवढं तेल घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा ते पाऊण चमचा एवढं जिरं टाकलं.
डोळे बंद करून घ्या.
आता मटण टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं छान तेलामध्ये मटणला परतवून घेतलं आहे. गरम पाणी जे साईडला ठेवलेलं होतं आपण ते झालेलं होतं, ते काढून घेतलेलं. 2 ते 2.5 आपला हा तो पाण्याचा तांब्या असतो तो भरून टाकलेला आहे. तर क्वांटिटी आपल्याला किती रस्सा लागतो त्यानुसार टाकायचा आहे. तर आईने इथं 2 तांब्या भरून पाणी टाकलं आणि मीठ टाकत आहे 1 चमचा एवढं.
नंतर आपण भाजीमध्येही मीठ टाकणारच जेव्हा आपण मसाला भाजू तेव्हा. आता मीठ ढवळून कुकरच्या चुलीचे जे आस आहे त्याच्यावर 5 सिट्या होईपर्यंत शिजवून घेतलेलं होतं. आणि इथं मसाला थंड झाल्यानंतर मी खलबत्त्यामध्ये टाकून पूर्ण जे आपण भाजून ठेवलेला मसाला एकत्र असं कुटून घेत आहे. शक्य होईल तेवढं बारीक कुटून घ्यायचं. आणि हा आपला मस्त फ्रेश मसाला तयार झालेला आहे. मंडळी, असा मसाला तयार करून मटणाची भाजी बनवा किंवा चिकनची भाजी, खूप चवीला छान लागते. आता इथं भाजलेलं खोबरं जे आहे त्यालाही मी कुटून घेत आहे. सुरुवातीला खोबरं चांगलं बारीक कुटलं झालं की मग कांदे टाकायचे. सुरुवातीला कांदे टाकायचे नाही, नाहीतर खोबरं हे वातड होतं. त्यामुळे खोबरं मी कुटून घेतलं आहे, छान असं बारीक झालं. तर मिक्सरमधून काढण्यापेक्षा जर तुम्ही असं वाटून किंवा वरवंटावर वाटलं, आपण पाटा म्हणतो त्याला, त्याच्यावर जरी वाटून केलं तर खूप छान चव येते. गावाकडची जी भाजी आहे तर मग आपण पूर्णच गावरान पद्धतीनेच बनवायची, हो की नाही? तर मिक्सरचा न वापर करता आपण सर्व असं कुटून आणि वाटून तयार करत आहोत. आता कांदा इथं मी दाखवला नाही, पण खोबऱ्यामध्येच कांदा टाकून देखील कुटून घेतलं होतं. आणि मटण मस्त छान असं शिजलं आहे, आपण ते चेक करूया. तर आईने इथं चेक केलं, छान मटण शिजलेलं होतं, म्हणजे हाडापासून जे पीस असं वेगळं होतं, तर समजायचं छान आपलं हे मटण इथं शिजलेलं आहे. कारण बाकी अजून आपण रस्सा बनवणार, त्याच्यामध्येही त्याला शिजवू देणार आहोत. तर हे बघा, छान असं मटण आपलं इथं शिजलेलं आहे. तर आता आईने लगेच फोडणी करायला घेतली, मसाला भाजायला घेतला आहे. त्यासाठी परत इथं 2 ते 2.5 चमचा तेल टाकलेला आहे आणि लाल मिरची पावडर, खूप जास्त तिखटही नाही आणि खूप फिकी पण नाही अशी आहे. तर 3 चमचा लाल मिरची पावडर घेतलं होतं. मिरची पावडर हे इथं फाफडा मिरचीचं पावडर आहे. 3 चमचा भरून मिरची पावडर आणि अगदी थोडीशी हळद पावडर टाकली. आणि विकतचा जो गरम मसाला आहे तर तो 1 चमचा एवढा घेतलेला आहे. बाकी आपण तयार केलेला फ्रेश मसाला आहे तो आपण शेवटी टाकूया. तर इथं पाव चमचापेक्षाही कमी हळद पावडर टाकलेली आहे. शिजवतानाही आपण हळद पावडरचा वापर केलेला होता. आता जे वाटण तयार केलेलं होतं कांदा खोबरा याचं, ते सुरुवातीला तेलात छान असं भाजून घेतलं.
मसाला छान तेलात भाजल्यानंतर आपण जे मोजून ठेवलेलं लाल मिरची पावडर वगैरे होतं ते आईने टाकलं आणि लगेचच खूप तापलेलं होतं तेल म्हणून जास्त खूप न परतवता मसाल्याचं भांडं जे पाणी होतं ते टाकलं. आता ह्या स्टेजला जो आपण तयार केलेला गरम मसाला होता कुटून तयार केलेला तो टाकला आईने 2 चमचा भरून. तर तेलात हा मसाला न परतवता असं पाणी टाकल्यानंतर याला टाकायचं. तेलात जर टाकला तर तो जळतो, त्याची एवढी खास चव लागत नाही, म्हणून पाणी टाकल्यानंतरच मसाला टाकायचा, कारण ऑलरेडी आपण मसाला भाजून घेतलेला असतो अख्खा मसाला. आणि मग पीस आणि जे अर्कचं पाणी असतं, पिवळं पाणी किंवा आपण अळणी पाणी देखील म्हणतो त्याला, ते टाकलं. आता याच्यावर कमी जास्त रस्सा आपण करू शकतो. 3 ते 4 जण खातील पुरेल एवढी ती भाजी आहे. खूप जास्त रस्सा न करता मस्त आपली ही भाजी इथं तयार केलेली आहे. चवीनुसार आईने मीठ टाकले. भाजी छान दाटसर व्हावी म्हणून भाजलेल्या डाळीचं पीठ देखील टाकतात. तर इथं 2 चमचा गच्च भरून आईने भाजलेल्या डाळींचं पीठ घेतलेलं आहे. आई असं पीठ अगोदरच बनवून ठेवते आणि पाणी टाकल्यानंतर ते भाजलेल्या डाळीचं पीठ भाजीमध्ये टाकलं आणि मस्त आता हिला छान असं गदक येऊ देतोय, म्हणजे उकळी येऊ द्यायची आहे. कोथिंबीर टाकली आणि ही आपली मटणाची भाजी तयार आहे. 5 ते 10 मिनटं छान अशी उकळी येऊ द्यायची पीठ टाकल्यानंतर. आणि मंडळी, कशी वाटली तुम्हाला चुलीवरची ही मटणाची भाजी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.